अंबाजोगाई नगर परिषदेच्या मालकीच्या जागेत LIC ऑफिसच्या पाठीमागे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राची इमारतीचे बांधकाम होऊन बराच कालावधी लोटला. तत्कालीन CO doctor उत्कर्ष गुट्टे यांनी करोडो रुपये खर्च करून आत फर्निचर तसेच आवश्यक असणाऱ्या बाबी पूर्ण केल्या. विशेष म्हणजे अभ्यासिका केंद्राच्या तळमजल्यावर 2 ते 3 गाळेही काढण्यात आले आहेत. गाळ्याच्या भाड्यावर अभ्यासिका केंद्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा पगारसुद्धा निघू शकतो. एवढे सर्व कामावर करोडो रुपयाचा खर्च झाला, मात्र वर्षभरापासून या अभ्यासिका केंद्राला नगर परिषद प्रशासनाने मोठे कुलूप लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र बंदच ठेवले आहे. शहरातील विविध राजकीय पक्ष संघटनेच्या वतीने सदरील अभ्यासिका केंद्र तात्काळ सुरू करावे अशी मागणी केली जात असली तरी नगर परिषदेच्या वतीने या मागणीला केराची टोपली दाखवली हे सिद्ध होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष गोविंद मस्के, नितीन सरवदेसह अनेकांनी नगर परिषद प्रशासनाला विनंती केली की उद्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, यापेक्षा दुसरा कोणता दुग्ध शर्करा योग असू शकतो? नगर परिषद प्रशासनाने उद्या या डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन करून विद्यार्थ्यासाठी संधी उपलब्ध करून द्यावी. केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा सत्ताधारी पक्षाच्या आमदार आहेत. प्रशासनाने त्यांच्या हस्ते उद्घाटन करून केंद्र सुरू करावे. प्रशासन म्हणते जिल्हाधिकाऱ्याचा वेळ मिळत नाही. प्रशासनाने काय ते ठरवावे. वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष गोविंद मस्के म्हणतात, उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन केले नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन केले जाईल. आता बघू प्रशासन काय भूमिका घेते ते.
च्या अंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने अभ्यासिकाचं जे काही केंद्र करण्यात आलं आहे, याच्यासाठी जवळपास करोडो रुपयाचा निधी आलेला आणि तो खर्च करण्यात आला आहे. तत्कालीन CO माननीय उत्कर्ष गुटे साहेब यांनी त्या त्या ठिकाणी कोट्यवधी रुपयाचे फर्निचर्स वगैरे बसून विद्यार्थ्यांच्या बसण्याची सोय केली आहे. परंतु अद्यापही जवळपास 6 ते 8 महिन्याचा कालावधी झालेला आहे, परंतु हे अभ्यासिका केंद्र सुरू झालेलं नाही. उद्या 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि अंबाजोगाईतील जे काही आंबेडकरी अनुयायी आहेत, यांची अशी इच्छा आहे की उद्याच्या दिवशी नगर परिषद अंबाजोगाईच्या माननीय मुख्याधिकारी यांच्या हस्ते त्या अभ्यासिकेचं उद्घाटन व्हावं आणि ते केंद्र, अभ्यासिका केंद्र चालू व्हावं. हीच अंबाजोगाई शहरातील जे काही नागरिक आहेत यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन आहे असं मी मानतो.
वंचितच्या वतीने यापूर्वी नगर परिषदेच्या प्रशासनाला तुम्ही निवेदन दिल्याची माहिती आहे.
वंचित आघाडीच्या वतीने यापूर्वी आम्ही माननीय वये साहेब आणि CO madam यांना मी यापूर्वी कल्पना दिली आहे की आपण हे तात्काळ प्रशिक्षण केंद्र चालू करावं. अभ्यासिका केंद्र चालू केल्यानंतर अंबाजोगाई शहरातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. नगर परिषद अंबाजोगाईच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभ्यासिकेचे जर उद्या उद्घाटन मान्य मुख्याधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं नाही तर उद्या दुपारी 12च्या नंतर वंचित बहुजन आघाडी अंबाजोगाई शहर व पदाधिकाऱ्याच्या वतीने यांचं उद्घाटन वंचित बहुजन आघाडी करेल असं मी जाहीर करतो.